यांच्याकडे आज वेळ होता तर आम्ही आज दिवाळीच्या खरेदीसाठी मार्केटमध्ये आलो आणि मार्केटमध्ये आल्याच्या नंतर सगळ्यात अगोदर आम्ही मुलांची खरेदी केली आणि मुलांच्या खरेदीनंतर मात्र मी माझी खरेदीला गेले. तर इथे आहे ना मी साड्या बघत होते आणि गर्दी इतकी जास्त होती की तिथं साड्या दाखवायला देखील कोणी नव्हतं. जरा वेळासाठी तर मी अशीच बसून होते. त्यानंतर आहे ना मात्र छान अशा साड्या दाखवायला लागले आणि मग मी साडी वगैरे घेतली आणि आम्ही बाहेर आलो. तर बाहेर आल्याच्या नंतर आहे ना रस्त्यावरती अशा प्रकारे सगळे दुकानं लागलेली होती आणि या दुकानामध्ये आहे ना खूप सगळ्या रांगोळी, परत दिवे वगैरे, आकाशकंदील असे भरपूर सगळं काय काय जे दिवाळीसाठी आपल्याला आवश्यक असतं ना तर त्या वस्तू अशा नजरेसमोरच होत्या आणि त्या लगेच इझिली मिळून जात होत्या आणि खूप सुंदर सुंदर दिवे पण त्या इथे होत्या. आणि त्यानंतर आहे ना हे सगळं घेऊन आम्ही पुढे चालत होतो आणि त्यानंतर फ्रूट वगैरे पण होते इथे आणि हे सगळं बघितल्याच्या नंतर मात्र आम्ही घरी आलो.
उशिराने का होईना पण दिवाळीची खरेदी माझी इथे झालेली आहे. आता जी काही खरेदी झाली ना मी तो ती तुमच्यासोबत शेअर करते आणि मी काय काय घेतलंय चला तर मग आपण लगेच पाहूया. तर हा मुलीसाठी ड्रेस आणलेला आहे स्तुतीसाठी आणि खूप केलं मी असा एक सिम्पलसा तिला असा ड्रेस घेतलेला आहे. फ्रॉक टाईप आहे पण लॉंग आहे, पण छान ड्रेस आहे. आणि त्याच्या ज्या या स्लीव्ज आहेत ना तर त्या काहीतरी वेगळ्या आहेत, मला हे आवडलं. जरी फ्रॉक टाईप असला पण त्याच्या स्लीव्ज वगैरे अशा थोड्याशा वेगळ्या आहेत ना तर त्यामुळे आहे ना तो ड्रेस तिच्यासाठी खूप छान दिसतो. आणि शिवाय हे कमरेला जे फिटिंग असते ना, कमरेची फिटिंग, तर ती ती पण खूप तिला छान बसतीये, म्हणून आहे ना हा ड्रेस मला खूप जास्त आवडला.
जास्त टोचणारे आणि जास्त घेरदार म्हणा किंवा जास्त जड असे ड्रेस तिला घालायला जास्त आवडत नाही, तर मग आम्ही तिच्यासाठी असेच हलके फुलके ड्रेस घेत असतो.
आणि मुलासाठी आहे ना, मुलांचं कसं असतं सिंपल असतं, त्यांना काही जास्त बघावं लागत नाही नेहमीसारखंच. पण यावेळेस त्याचंही खूप पॅन्ट वगैरे त्याला बघावं लागल्या, कारण कसं असतं ना मुलं आहेत ना पटपट हाईटने वाढून जातात आणि मग मापाच्याच पॅन्टी घेतल्या ना मुलांच्या तर त्या आहेत ना एक दोन वेळा घालण्यात जातात आणि पुन्हा मग त्या तशाच ठेवावं लागतात. आणि म्हणून आहे ना यावेळेस आहे ना एकदम मनामध्ये विचार केलेला होता, छान अशी वाढत्या वा त्याच्या वाढत्या अंगाने आहे ना त्याला छान अशी कपडे घ्यायचे आणि तर त्याच्यासाठी ही पॅन्ट घेतली आणि या पॅन्टवर आहे ना छान असा शर्ट घेतलाय. तर हा असा शर्ट घेतलाय त्याच्यावरती. तर त्याच्याकडे सगळे कलर होते पण असा कलर काही नव्हता, म्हणून आहे ना हा कलर मला आवडला आणि मग मी पटकन हा शर्ट देखील त्याच्यासाठी घेतला.
आणि माझ्यासाठी ही साडी घेतलेली आहे, खूप सिंपल आहे, आवडली, घातली. याच्यासाठी घेतली की आपल्याला कुठलंही काम असू आपण पटकन घालायची आणि पटकन तयार व्हायचं, बाकी दुसरं काही नाही. साड्या घेताना आहे ना शक्यतो आता मी काठपदर सा साड्या घेण्याच्या खरंच खूप टाळते, कारण काय होतंय ना काठपदर साड्या मला घालण्यासाठी उशीर पण लागतो आणि त्या दिसायला खूप छान दिसतात, यात काही शंकाच नाही, पण ते घालता येत नाही. आणि मग अशा ज्या सोबर सिंपल साड्या असतात ना पटकन घालता येतात आणि हे पटकन आपल्या आपल्या कामाला लागता येतं. कारण कसं असतं ना घरामध्ये खूप सगळं काम असतं, सणा सण जरी असला ना तर काम पण भरपूर असतं घरामध्ये. म्हणून आहे ना मग माझा प्रयत्न असतो गेल्या दोन तीन वर्षापासून तर मला वाटत नाही मी काठपदर साडी घेतली, सगळ्या अशा सिंपल साड्या घेते मी. आणि ह्या साड्यांचं असं असतं ना, ह्या साड्या आपल्याला कुठं पण रेग्युलर आपल्याला बाहेर जरी जायचं असलं ना तर ही साडी आपण घालू शकतो. आणि सणालाही ह्या साड्या जर घातल्या, व्यवस्थित जर घातल्या ह्या साड्या, अशा पद्धतीच्या साड्या देखील मऊ मऊ सॉफ्ट साड्या असतात या, छान अशा घासले घातल्या आणि थोडासा छान मेकअप केला ना की खूप सुंदर लुक येतं या साड्यांना पण. आणि दिवाळीच्या दिवशी तर ते तुम्हाला बघायलाच मिळेल, पण आता मात्र ही साडी मी घेतलेली आहे आणि माहीत नाही आता याच्यावरचा ब्लाऊज छान आहे, डार्क रंगाचा आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज जातोय. आणि हे जे ब्लाऊज आता शिवून मिळेल की नाही हे माहीत नाही, कारण दरवर्षीप्रमाणे यंदाही खरेदी करण्यासाठी लेटच झालेलो आहोत. आणि आता मात्र वाटत नाही हे शिवून मिळेल, पण प्रयत्न करते जर शिवून मिळालं तर हे ब्लाऊज मी या साडीवरती घालणार, नाहीतर या साडीवरती जे काही घरामध्ये असेल आपलं मॅचिंग होणारं ब्लाऊज तेच मी घालून देणार. आणि पण साडीचा लुक एकदम छान येणार. हे अजून एक मी साडी घेतली आणि ही साडी आहे ना सासूबाईंसाठी घेतलेली आहे आणि ही पण खूप सुंदर साडी आहे. आणि त्यांना देखील अशा टोचणाऱ्या वगैरे साड्या आवडत नाहीत ना, म्हणून दरवर्षी आहेत ना अशा मऊमधून मी त्यांना साड्या घेत असते. माझ्यासाठी देखील एक छान असा मी इथे टॉप घेतला, कुर्ती घेतलेली आहे आणि छान आहे ती, सुंदर आहे, त्याच्यावरची डिझाईन वगैरे मला छान आवडली आणि कलर पण उठावदार होता आणि घातल्याच्या नंतर सुंदर दिसत होता. मी तिथं घालून बघितला होता तर छान वाटत होता, फिटिंग वगैरे करावा लागेल याला. आणि त्यानंतर मग हा पण ड्रेस तुम्हाला आता इथून पुढे व्हिडिओमध्ये पाहायला मिळत जाईल. कारण कसं असतं ना दिवाळीच्या सणाला अशा थोड्या चमकणाऱ्या बांगड्या छान दिसतात आणि तिच्या ड्रेससोबत या मॅचिंग पण होतात, तर मग मी तिच्यासाठी या छान अशा बांगड्या घेतलेल्या आहेत. आणि त्यानंतर आहेत ना या ज्या बांगड्या आहेत का ह्या माझ्यासाठी घेतलेल्या आहेत, कारण आहे ना माझ्या साडीवरच्या ब्लाऊजचा कलर असा जातो ना, म्हणून म्हटलं आपण प्लेन सिंपल बांगड्या साडीवरती छान दिसतील, तर मग मी त्या या बांगड्या घेतलेल्या आहेत. आणि खूप खड्याच्या वगैरे मुलांना टोचतात ना, तर मग असा एक छोटासा हार मी तिच्यासाठी घेतलेला आहे. सेफ्टी पि साडी पिन असते त्या सेफ्टी पिना आणि टिकलाची डब्बी घेतलेली आहे, कारण या रोजच लागतात, तर ही पण घेऊ घेऊन टाकली.
मेकअपसाठी आवश्यक त्या वस्तू मी घेतलेल्या आहेत इथे आणि बाकीच्या तर मग आपल्या घरामध्ये रेग्युलर असतातच, मग दुसरं काही घेतलेलं नाही याच्या व्यतिरिक्त. तर असा गेला माझा आजचा दिवस. आवडल्यास एक लाईक नक्की करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.